शहरातील गांधीनगर भागातील भवानी चौक परिसरात चार जणांनी मिळून एका तरुणावर बेसबॉल दांडका, लोखंडी पाईप आणि कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना सव्वीस जून रोजी पहाटे साडेबारा वाजताच्या दरम्यान घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. kopargaon शहर पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी रुपेश ज्ञानेश्वर गायकवाड, वय तेवीस, राहणार गांधीनगर kopargaon, हा पहाटे गांधीनगर भागातील भवानी चौकात जात असताना हर्षल रोकडे, रोहित कुंडारे, गणेश रोकडे आणि वैभव कुराडे सर्व राहणार गांधीनगर या चौघांनी त्याला अडवून शिवीगाळ केली. त्यानंतर हर्षल रोकडे याने बेसबॉल दांडक्यानं, रोहित कुंडारे याने लोखंडी पाईपनं तर गणेश व वैभव यांनी उलट्या कोयत्यानं त्याच्या हातापायांवर बेदम मारहाण केली. यामध्ये रुपेश गंभीर जखमी झालाय. मारहाण झालेल्या ठिकाणी कोयते, दांडे आणि रुपेशच्या रक्ताचे थारोळे देखील दिसत आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार व सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. फिर्यादीच्या तक्रारीवरून विविध कलमान्वये kopargaon शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर हल्ल्यात वापरलेली हत्यारे, बेसबॉल दांडका, पाईप व कोयता पोलिसांनी जप्त केले. आरोपींच्या अटकेसाठी विशेष पथकं रवाना करण्यात आले. या प्रकरणाचा तपास police head constable Deepak Rokade करतात. शहराच्या मध्यवर्ती भागात घडलेली ही गंभीर घटना पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करते. रात्री उशिरा एका तरुणावर प्राणघातक हल्ला होतो आणि दुसरीकडं पोलीस मात्र नगर मनमाड महामार्गावरील दुकाने बंद करताना अथवा हेल्मेट, लायसन्स तपासणी करताना सक्रिय दिसतात. शहरातील घरफोडी, वाहन चोरी, हाणामारीसारख्या घटनांना आळा घालण्यात पोलीस अपयशी ठरत असल्याची टीका सर्वसामान्य नागरिकांकडून केली जाते. रात्री दहा वाजता शहर बंद करण्याचे आदेश देणाऱ्या प्रशासनाच्या सत्तेखालीच पहाटेच्या सुमारास एका तरुणावर हल्ला होतो तेव्हा पेट्रोलिंग गस्त कुठे होती, असा थेट सवाल नागरिक उपस्थित करताना दिसत आहेत. शहरातील विविध भागात अवैध व्यवसाय, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या टोळ्यांचं वर्चस्व वाढत असून त्यांच्यावर कठोर कारवाई करणं अत्यावश्यक झालंय. त्यामुळे अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर पोलीस प्रशासन अंकुश ठेवणार का? शहरात पोलिसांचा धाक निर्माण होणार का? नागरिकांना भयमुक्त संचार करता येणार का? अवैध धंदे कायमस्वरूपी बंद होणार का? असे एक ना अनेक प्रश्न कोपरगावकरांना पडलेत. यावर आता पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर सर्वसामान्यांचं लक्ष लागून आहे. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: shirdi साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता shirdi साकोरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकोरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.